अबू कोणच्या इथं जेवायला गेले?
ते गेले तिकडे, ते चंदाबाईच्या इकडे खायला मटणाची भाजी भारी केली. ते ती चंदाबाई पण म्हणते तुमच्या पूजेला काय येतंय, म्हणले काय येत नाही करता खायला बिला काही.
हा, अरे नंबर एक बायको शोधून दे तुला, गोवा येऊन आणतो, गोवा येऊन.
खरं.
हा हा मग हा?
1 2 3. मला इथंच तिघं भेटले.
काय कशामुळं?
ते काय झालं, मी नवस बोलले होते आणि तो नवस पूर्ण झाला ना, मी कोंबडं कापणार होते आणि तो नवस पूर्ण झाला, मी आज कोंबडं कापणार आहे आणि मी 3च जण जीव घालणार आहे.
हा बर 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 बर. अरे वा वा. हा
किती? 3च जण.
तिघच?
हा तिघच.
हा
म्हणजे आता तुम्ही तिघ जण इथं भेटलेत, हा तर अर्धा एक तासाने या, त्या अब्दुलकर दिले मी कोंबडं कापायला.
बर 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 बर.
बर बर बर.
हा चांगलं काळ्या रश्याचं बनवणार,
हा बर ते वाटून करा मसाला.
हा
हा
वाटून काळ्या रश्याचं एकदम.
हा,
हो बिलकुल.
हा
हा हा मग
बघायचंच काम नाही.
तुला
भाकरी बाजरीच्या करा. हा, जरा खायला मजा येते बरं का.
बाजरीच्याच ना तुला
हा अण्णाची माझी एकच चॉईस आहे, बाजरीचा भाकरी आवडतात.
नाही मला चपाती पाहिजे.
बरं ह्याला चपाती करा.
गपरे.
अरे दोन काय काय त्याला एवढं हे त्याला कशाला नाराज करायचं?
हा हा, आणि तुला ते उखड आवडते माझ्या.
करा करा. हा हा आवडते ना.
हा
मग काय पहिल्यापासूनच ना.
हा, मला बी आवडती बरं का.
हा हा मग हा करा ना मग सगळ्यांनाच.
मला बी आवडती.
अर्धी उकड करा, अर्धी शर्वामध्ये रस्स्यामध्ये करा, बस.
बरं बरं. हा आणि थोडा फ्राय करते.
हा चालतंय.
चालेल, या बरं का पण नक्की.
हा नक्की. हा हा
आणि ऐका, कुणाला सांगू नका कोणी वाटत भेटल्यावरती कुठं चालले काय चालले.
बर. हा
मी असं नवस बोललेले 3च जणांना जेव घालील, एकही जास्त नाही एकही कमी नाही.
बर चालतंय की.
हा जर कोणाला आणलं तर माझा नवस सगळा वाया जाईल.
हा नाही नाही आम्ही तिघच
नाही नाही, आम्ही
बरं बरं
येणार.
हा
हा
चला मी तयारी करते, पण या अर्धे एक तासाने.
हा
हो हो येणार येणार.
बरं.
हा मी काय म्हणतो, आता जर लवकर व्हायला लागले नाही.
हा, ते चंदाबाईला मदत करून पण एकटी बाई आहे ती.
अरे पण आज तशी कुठं 20 मिनिटं झाली, इतक्या लवकर जाऊन काय करतो रे तू?
तसं नसतंय, काय मदत केली म्हणजे तिला बी जरा बरं वाटतं का नाही?
अरे बरं वाटन, पण मला काय वाटायला लागलं, ती म्हणली ना अर्धा एक तास, तर एक तास थांब ना. तुला तुला पण लई गायकवाड लागलं कोंबडं म्हणलं की. हा
अहो आता चंदाबाई कोंबडं म्हणणार म्हणल्यावर आपल्या जिबेला कसं हे होतंय का नाही? हा हा
नाही नाही तसं नको. मी एक काम करतो, मी ग्रामपंचायतीमधून येतो.
हा,
हा मागून आलोच मी, तुम्ही हो पुढं.
नक्की ग्रामपंचायतला चालत का?
मग ग्रामपंचायत मग आता काय दुसरं काय काम आहे?
नाही जाता तिकडून मागच्या दरवाजाने चंदाबाईकडून.
नाही मला कशाला रे काही कसं बोलायला तू अण्णा.
हा बरं, तुम्ही काय करा, हो ग्रामपंचायतला, मी जरा 90 70 आणतो.
हा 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 असं आहे का?
आता तेवढी एखादी भाकर जास्त जाईल. हा
बस चालतंय.
अण्णा मी येऊ का?
हा हा जा जा जा, ह्याला घेऊन जा.
खायला.
हा
तररू आपलं ते गाव तररू ना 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 ना. ए कुठं निघला तुम्ही?
आम्ही चाललोत मटण खायला चंदाबाईच्या इथं.
मटण खायला
मग गावरान
ए
चंदाबाई का?
मग
काय ऐकू नको याचं, चल चल चल.
ए थांबा थांबा थांबा, खरं सांग, खरं चाललात ना?
मटण.
मग मला पण येऊन चला.
खरं मी खोटं बोलतच नाही.
ए संत्या, अरे त्या बाईने फक्त तिघालाच बोलवलंय, मी, आबा आणि ह्यो.
हा
काय
अरे तसं ना करू यार, मला लय भूक लागली, मी पिला मी लय मोठं जेवण, मी पण मला पोट भरेल ना. चल चल मला येऊन दे, चल चल.
अरे तीन लोकांपुरता स्वयंपाक केला तिनं.
मग वाढ तुमच्या ताटातलं थोडं थोडं खाऊ मी, चला चला.
अरे नवस तीन लोकाचा आहे काय, तीन लोकाला जीव घालायचं तर तो नवस पावणार आहे.
तसं काय नसतंय मग.
तू बस बाबा, नको आमच्या जेवण बरोबर.
अय मला येऊन द्या ना रे, मग तो खाईन ना मी.
अरे काय नक नक बस तू. चल चल.
मग अय मला नाही अय अण्णा मला नाही.
संताला संताला नाही म्हणलं काय विषय काय साधा होत असतो काय? थांबा तर सर तुम्ही येतो मी पण बरोबर कसं यायचं तर. कुठं निघली कुठं
कुठं चालले घरी?
कुठं घरी चालली?
हा
काम होईना धडाचं तुला एक पण, आणि लागली सांगायला मी इकडे चालले आणि तिकडे नुसतं फिरत इकडे तिकडं. तुला नीट नीट स्वयंपाक करता येत नाही तुला?
काय झालं माझ्या स्वयंपाकाला? एवढा दिवस लय गोड लागला.
हा कुठं गोड लागलाय तुला? नीट स्वयंपाक असतं तर आबा का दुसऱ्याच्या घरी जेवायला गेले असते का? हा
अबू कोणच्या इथं जेवायला गेले?
ते गेले तिकडे, ते चंदाबाईच्या इकडे खायला मटणाची भाजी भारी केली, ते ती चंदाबाई पण म्हणते तुमच्या पूजेला काय येतंय म्हणले, काय येत नाही करता खायला बिला काही, स्वयंपाकाला चव न ढव, नुसतं गडूळ पाणी आणि भाजी करते ती. आणि आबा पण म्हणत होते अहो बिट्या तसंच आहे. आणि आबा गेले त्यांच्या इथे जेवायला. तुला पटतंय का तुला सासरा लोकांची इथे जेवायला जातो तोयामुळं तोयामुळं तुला तोयामुळं.
माझ्यामुळे ना मी आता आबाला सांगते, एवढं रोज चांगलं चांगलं जेवायला करते त्याला म्हणे, आणि जेवताना लय भारी वाटतं, वाव पूजा तुझ्या हातचे लय गोड चाव, त्याला ना तर चव सांगते.
हा आर तुला येतच
कुठे येते मला सांगा.
अरे उगा म्हणत असेल तुला येत नाही ते बसले चंदा पाहिजे तिकडं जाय.
बाईच्या घरी त्याच्या त्या बाईला दाखवते आणि त्याला आबाला दाखवते, उद्यापासून जेवायला देते बरोबर घेऊन जा.
हा बघ जाय आण आण जाय आणि घेऊन ती बघ, नाही तर इस्तीन तशीच.
किती वेळ लागतो?
ते की नाही?
हो ना, मग तेच म्हणलं ना, लय भूक लागली बाबा आता. हा मग हा
चला बरं, ताट केले तुम्हाला.
ऐ, चला
झालं का?
हा हा
चला चला
हा हात बी धुवून घेऊ आपण.
मग आता हा
हा
हा, धु ना धु ना. हा चला.
चला.
इथं आहे ना पाणी.
कांदे बिंदे कुठं?
अहो इकडं पाणी आहे, हात धुवा. मी तोपर्यंत ते कसं लगेच ते गरम गरम खाण्यातच मजा आहे.
हा चालतंय ना.
हा
आबा लय गरम गरम का वाटतंय? वाटतं काय झालं गरम झालं तुम्हाला
काय झालं का? म्हणजे मला नाही कळ का?
का?
हा
आता मी एवढं घरी केलं ते कोण खाणार?
अगं पण हे यांचं नवस होता, त्यांनी बोलिलं होतं जेवायला म्हणून आपलं.
नवस होता वय का?
हा
माझ्या हातचं गोड लागत नाही ते सांगा ना तुम्ही.
अगं तसं नाही पूजा, पण त्यांनी बोलवलं होतं ना त्यांचं ते.
अगं ते आता जेवण करते आणि आज अगं आताच आहे ना, संध्याकाळी ते जेवायला आता लय महत्वाचं आहे.
बाई चंदाबाई तुम्ही तर बोलूच नका. तुम्ही काय नाही काय नाही महत्वाचं बित्वाचं काय ना. आबा हे बघा तुम्हाला आत्ताच सांगते, घर जे केलं ना तेच खायचं. आणि काय माहिती तुम्ही माझ्या हाताला चव नाही चव नाही, एवढं दिवसभर गोड लागलं तुम्हाला माझ्या हातचं खायला.
अगं तसं नाही, त्यांना ब्रह्म विष्णू महेश असं काही ते.
काय नाही ब्रह्मा विष्णू काय नाही, तुम्ही घरी चालताय का नाही? तर मी आज जेवणार आहे तुम्हाला सांगते, ते सगळं फेकून द्यावं लागेल. परत बोलू नका पूजा तुला नासतूस करते म्हणून.
अगं तसं नाही, तुझ्या हातचं चांगलं.
मला बाकीचं काहीच माहित नाही, तुम्ही येणार आहे का नाही घरी मला एवढं सांगा फक्त.
अगं पण आता ह्यांचं कसं करू मी? ह्यांना शब्द दिलाय ना मी.
राहू दे, मी जेवतच नाही. शब्द दिलाय ना, मी पण जेवत नाही, तुम्हाला मी पण शब्द देते. तुम्ही जेवले ना घरी तरच मी जेवण करेन.
आबा आता
आता अवघडच झालं बाबा.
आणि जर तुम्ही आज जेवले नाही तर मी परत स्वयंपाक पण करणार नाही.
हा
गोड नाही लागत तुम्हाला माझ्या हातचं, खाऊ पण नका, मी पण खात नाही.
मी काय बोलणार तुमच्या सुनान
आता का अण्णा मग आता बाबा चल चल बाबा.
चला घरी. गोड लागत नाही.
बाई ते
हा मग गेले हो.
अण्णा
माग
हा
मला चिकन खायला भेटन ना?
ते मुसकाडे का बस इथं मा काय घोटाळा झाला तुला? काय चिकनचं पडलं असं ते भात बरं.
जाऊ जाऊ दे जाऊ दे, चला आपलं.
आता आबा गेले निघून, मला तीन माणसं लागतात ना.
हा
काय बोलले होते मी, मला तीनच माणसं लागते, ते काही जास्त नाही आणि हे काही कमी नाही.
मी दोनदा जेवतो ना चला.
तुम्ही दोनदा काही 10 वेळा जेवा, पण मला तीनच माणसं लागत आहेत.
आता अजून एक आणायच्यात का?
मग
छ्या, अवघड झाला कार्यक्रम.
जा पटकन कोणतरी घेऊन या.
आलो बरं का आम्ही लगेच.
लगेच या आणि 5 मिनिटात या.
हा. होय होय हो.
अण्णा मला चिकन.
हं. चल बेट्या, तिसरा माणूस बघून त्या आबाचा झाला ना घोटाळा खंड्या.
कस काय?
आ ती पूजा घेऊन नाही हो गेली.
मला तर माहितच नाही अण्णा.
अरे इतकी भूक लागली होती, मी म्हणलं आता दोन चार भाकरी असं चुरून हाणाव का नाही.
मला बी लागली अण्णा भूक, मला बी पाहिजे मटन.
आता अजून तिसरा माणूस कोणी बघावं सांग बरं.
बघा लवकर, मला भूक लागली.
अय सचिन भाऊ, अरे कुठं चालला रे?
हा बोला ना. चाललो इकडंच.
चल बरं, कोंबडा खाऊ घाल तुला, चल.
नाही, मला शुक्रवार मला नाही जमत.
अरे काय माणूस बेट्या, एवढं भारी कोंबडा आहे.
नाही, मला नाही जमत, एखादच असती.
काय उपास तापस. पण एखादा माणूस आहे का?
हाय संत्या बसलेला तिथं.
सत्या कुठे?
हा, त्याचीचा खाली.
अरे संत्यालाच घेऊन जाऊ, नाहीतरी मागा मागा लागला होता तू.
चला चला. हम्म.
जा मायला उपास तापस, माय मस्त कोंबडा पिंबडा आणायचं.
हो.
हो इथं बसलाय. अय संतू, हा, चल बरं.
कुठं राहायचे?
मी
कुठं म्हणजे चिकन खायला.
ठीक आहे.
अरे चंदाबाईची इथं कार्यक्रम नाही का म्हणलं तुला?
नाही का मला ते मला का
काय काय या. अरे बाबा, तुझ्यासाठी चंदाबाईला बोललो मी. काय तिला म्हणलं बाबा संतोषला कोंबड खाऊ घालायचंय, तिला बळबळ तयार केलंय.
हा.
आतला भारी वास येतोय भाजी.
नाही का मला खायचंच नाही ते तिकडे जा. त्या चंदाबाई बिंदाबाई ते तुम्ही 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 बघा.
अरे
मला का काय नको मला. तू म्हणलं ना ते का जणासाठी आणि तुला नग आणि असं नगन तसं नगन, मला नाही यायचं आता.
अरे तिसरा माणूस तो यासाठी कॅन्सल करायला लावला ना मी.
हा, बोलला कोणता बोलायचं तर मला नाही यायचं.
तू काय येणार का? चल तुला 90 पास तुम्ही जाता जाता लगेच.
90 90 मला लगेच द्यावं लागेल ना. इथं इथंच नका मग मला नका, जा तुम्ही जा.
आ तिथं पासून चल ना. अरे आप तू 90 मी 90. हा चल.
अरे पण तुम्ही तिघ जण झालते ना. हा? आता आता मी दिसलो का तुम्हाला? आता मला नाही यायचं नसतंय, मला कुठं नसतं यायचं मला.
अरे तो यासाठी ते तिसरा माणूस हाकलून लावला ना मी.
कोणता तिसरा माणूस हाकून लावलाय?
आ ते जाऊ, तुला नाही सांगत मी, नंतर सांगत. चल चल बेट्या, भाजी लय अरे लय असली नंबर एक भाजी बनवली चिकनची तुला सांगतो.
नाही नाही मला नका.
आणि पुन्हा मी 90 पाजवलं ना तुला.
आणि मला मला चकना पाहिजे.
तू काय पितो काय? हा चाक नाही, चल चल बरं.
मला 90 देणार ना. आणि मला चकण्याला लगेच आधी उकड द्यावं लागेल एकदम एकड पिवळं पाणी मस्त पाहिजे.
अरे आपल्या शब्दावर
मला बी उकड, मला बी उकड पाहिजे.
हा नाही तर मी नसतो येत.
तुला माहिती ना मी दिलेला शब्द पाळतो का नाही? हा
पाळायचं मला कधी पाळलाय तुम्ही? दिला ना शब्द पाळ देणार का नाही सांगा आधी क्लिअर क्लिअर.
अरे तुला मटन, तुला उकड फिकड सगळं देतो मी चिकनची.
आधी मला द्यायची, चालता चालता 90 घ्यायची आणि दोन चार काजू बिजू पण घ्या, मला चालता चालता खायला लागत आहेत.
हा बर चल बाबा चल.
आम्ही नाही दिलं वापस येत असते बरं का तिथून.
अरे चल बिटे चल भाजी.
हा चला मग चला.
हा चल.
मला नाही म्हणतात ना, मला नाही म्हणतात मला.
अरे तू माझ्यासाठी तयारी केली रे बाबा मी.
चाल चला.
चल.
हा नीट नीट इथं ते शेतीत.
हा हा
हा चला चला, मी येतो बरोबर.
चिकन चिकन गावरान चिकन चिकन चिकन.
चला कुठे यायचं तर चला.
संत्या, तुला सांगतो चंदाबाईनी आपली भारी चिकनची भाजी केली का नाही?
हो का?
अण्णा तुम्ही तर म्हणले मी तुझी भाजी.
हा मी तिचे
मी नाही का मग मला मी चाललो
हो.
ए नाही बाबा, मी तिची ते कोंबडीचे पाय बघितले नाही काय तो?
असं लागासारखं हाय
होय
हा
मग
मग मला फसवायचं नाही बरं का.
बघितले बघितले.
नाही बेट्या, मी माझ्यावर भरोसा ठेवतो.
चला मग चला.
हा नंबर एक भाजी, दोन चार भाकरी चुरून आणायचंच काम आहे तुला सांगतो.
चला चला.
हा हा.